पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं. आणि आता पैसे मागितल्यावर म्हणतात तुम्ही दुसऱ्या पक्षाची माणसं आहे.
कोणी कोणी आणले तुम्हाला?
आम्हाला आणलंय ती काय त्याचं नाव रे? घड्याळाच्या माणसांनी आणलंय.
कोण? नाव पण
घड्याळाच्या माणसांनी.
तुला रटवीन मी इथं. कुठं गेलात मला माहित नाही. घरनं फोन यायला लागले, घरनं फोन यायला लागलेत.
सगळेच आणणार आहे सगळे.
राखेलचा डबा ओतून देत नाही पेटवून मग सांगते.
आम्हाला दोघा एक वडापाव गरम झालं पाणी आम्ही कुठून गेलो. आता किती वाजले? एका वडापावावर आहे आम्ही.
कुणाच्या सांगण्यावर तुम्ही हे काम करत आहात?
झालं नेमकं काय राड?
काय विषय झाला? यांनी प्रचार म्हणून आणलंय आम्हाला इथं सकाळपासून.
बर.
गाड्या भाड्याने 12 केल्यात. काय गाड्या 12 भाड्याने केल्यात आणि आता 40 बाया सकाळ 8 वाजल्यापासून थोडं सुद्धा खाल्लं नाही, पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं.
हा.
आणि आता पैसे मागितल्यावर म्हणतात तुम्ही दुसऱ्या पक्षाची माणसं आहे.
कोणी कोणी आणले तुम्हाला?
आम्हाला आणलंय ती काय त्याचं नाव रे? घड्याळाच्या माणसांनी आणलंय.
कोण? नाव पण नाव काय त्याचं?
घड्याळाच्या माणसांनी. काय त्याचं नाव आहे? कुठे गेला रे?
माणसाचं नाव काय?
बघा तिकडे, बघा तिकडे.
काय तुम्हाला काय किती पैसे ठरलं होतं काय?
पैसे ठरले होते एका जणाला 700 रुपये आणि एका गाडीला 3500 रुपये.
एका दिवसाचे का? एका गाडी 3500.
हा, ते बी फक्त 2 वाजेपर्यंत.
दोन.
आता त्यांनी आम्हाला 8 वाजेपर्यंत थकवले. आता 9 वाजले तरी आम्हाला पैसे देत नाहीत ती.
कुठल्या
राष्ट्रवादी काँग्रेस गड्या.
कुठल्या गावचे तुम्ही?
आम्ही निमगाव केतकीचे, सगळ्या बाया निमगाव केतकीचे आहेत. कळसच्या काय आहेत, काही वालचंद नगरच्या आहेत.
आम्ही कळमचं आहे. आम्हाला दोघा एक वडापाव गरम झालं पाणी आम्ही कुठून गेलो. आता किती वाजले? एका वडापावावर आहे आम्ही. आणि आज किती किती म्हणले ती? हा
ती माणूस घ्या तुम्ही नका, ती माणूस जिल्हा बघितली ती गाड्या.
लागले, पण आता किती वाजले आता?
कुणी बोलवलं होतं तुम्हाला?
हा.
कुणी बोलवलं होतं?
काय ते पिंका कुठे गेला? मी काय त्यांनी कुठे गेला आता? होत्या की आता बोलत होता.
नाव काय ज्यानं बोलावलं होतं त्याचं नाव काय?
हे काय नाव इथं समोर त्याचं नावच लक्षात येईना.
चल, काय प्रकार आहे?
काय प्रकार आहे इथं? महिला तुमच्या नावानं बोंब मारत आहेत, काय प्रकार आहे नेमका? त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना हजेरी 400 रुपये हजेरी देतो, काय 400-500 रुपये हजेरी देतो म्हणून घेऊन आलेला आहे. हा प्रकार काय बरोबर आहे का? कुणाच्या सांगण्यावर तुम्ही हे काम करत आहात? बोला बोला.
काय नाही, सकाळपासून असं सोंग चालू आहे. फक्त 10 मिनिटात देतो, 15 मिनिटात देतो.
हे खरं आहे का? पण हे जे तुमच्यावर ब्लेम करतात ते खरं आहे का? ते
तुमच्यावरती त्यांना आरोप केलेला खरा आहे का?
ते पैसे देतो म्हणले होते असं तुम्ही म्हणाले त्यांना, ते खरं आहे का? ते ह्या महिलांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जर नाही दिले तर ते स्टेजवर जाणार आहे तिकडं.
आपण कोण आहे?
ड्रायव्हर आहेत का?
ड्रायव्हर आहे का तुम्ही?
त्या बाया ज्याचा ते पैसे आणाय गेल्या तुला ना रटवीन मी हिथंच. कुठं गेल्यात मला माहित नाही. घरनं फोन यायला लागले, घरनं फोन यायला लागलेत.
सगळे आणणार आहे सगळे.
राखेलचा डबा ओतून देते पेटवून मग चांगली. इथं या बीपी वाढायला लागलाय, घरनं फोन येतात आमच्या, माहिती का तुम्हाला?
इंदापूरमध्ये राष्ट्रवादीचा प्रचार करण्यासाठी घेऊन आलेले आहेत, बऱ्याचशा गाड्या घेऊन आलेल्या आहेत. इथं एक आजी आहे, आजी रडत आहे. ते सकाळपासून जेवलेलं नाही. इथं हजारो महिला आहेत, त्या सकाळपासून जेवलेल्या नाही. त्यांना घेऊन येणारा हा माणूस आहे इंदापूरमध्ये दर्गामध्ये चौकामध्ये. आता हो माणूस बोलायला सुद्धा तयार नाही.
ए सिद्धी, मागे मोबाईल.
ह्या माणसाला कुणी इथं आणलंय, या महिलांना कुणी घेऊन यायला लावलं? हा माणूस एकही शब्द बोलत नाही. हा इंदापूरमध्ये इतका संताप येणारजनक असा प्रकार घडत आहे, तरीही हा माणूस गप्प बसलेला आहे. तुम्हाला कुणी आणायला लावलं या महिलांना? बोला, काय तर उत्तर द्या.
हवा येऊ द्या त्यांना, सोडा साईडला सरा त्यांना, हवा येऊ द्या, थरथर कापायला लागल्या त्या.
आजीचे जीवास बरं वाईट झालं, त्याला जबाबदार कोण आहे?
काय झालं?